नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे एकदम झणझणीत अशी फ्लॉवर, मटार आणि बटाटा भाजी, जी बनवायला खूप सोपी आहे. बऱ्याचदा फ्लॉवरच्या वासामुळे तो खाल्ला जात नाही, तर अशा वेळी काय करावं, तर त्यासाठी रेसिपी संपूर्ण बघा. तर मग सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर सगळ्यात अगोदर इथे मी एक अख्खा फ्लॉवर चिरण्यासाठी घेतला आहे. सुरुवातीला स्वच्छ धुवून हातानेच त्याचे तुकडे करून घेतले, म्हणजे मग काही जर घाण असेल तर सहज बाजूला करता येईल. आता हा फ्लॉवर सुरीने तुकड्यांमध्ये कट करून घेणार आहे. तुम्हाला जसे पाहिजे त्याप्रमाणे बारीक मोठे कट करू शकता. सगळा फ्लॉवर चिरून झाला की मग तो पाण्यामध्ये ठेवला आहे. त्यानंतर एका बटाट्याची सालं काढून तो सुद्धा चिरून घेतला. एकदम बारीक न चिरता थोडासा मोठा चिरून घेतला आहे. चिरून झाल्यावर बटाटा त्याच पाण्यामध्ये ठेवलाय. भाज्या चिरून झाल्या तर आता इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेत. जसा आपण बिर्याणीसाठी चिरतो तसाच कांदा इथे मी चिरून घेतला आहे. त्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून घेतला की मग 2 हिरवी मिरची ती सुद्धा एकदम बारीक चिरून घेतली आहे. झणझणीत अशी भाजी बनवणार आहोत तर मिरची सुद्धा एकदम तिखटवालीच घेतली आहे. तर आता काय करणार आहोत, फ्लॉवरचा वास येऊ नये यासाठी एका कढईमध्ये एक ग्लासभर पाणी टाकून त्यामध्ये जो फ्लॉवर आपण चिरून घेतला होता तो घालून मग त्यामध्ये 2 चिमूट हळद आणि अर्धा चमचा मीठ घालून फक्त 2-3 मिनिटं उकळवून घ्यायचे. तर असं केल्याने भाजीमध्ये फ्लॉवरचा वास येत नाही, त्यामुळे ही प्रोसेस नक्की करा. तर आता फ्लॉवर उकळून होईपर्यंत पुढची प्रोसेस करूयात. त्यासाठी इथे मी थोडंसं सुक्कं खोबरं किसून घेणार आहे, यामुळे भाजीला दाटसरपणा येतो. खोबरं किसून झालं आहे, त्याचबरोबर फ्लॉवरसुद्धा उकळवून घेतला आहे. तर हा जो फ्लॉवर आहे तो पाण्यामधून काढून घेतला. तर आता हे जे पाणी आहे ते भाजीसाठी वापरणार नाही आहोत, तर हे बाजूला ठेवून गॅसवर एक नॉनस्टिक कढई ठेवली आहे. तुम्ही लोखंडी कढईसुद्धा वापरू शकता. त्यामध्ये घरात जी तेलाची पळी असते त्याच पळीने एक पळी तेल घातलं आहे. तेल थोडंसं तापलं आहे तर आता यामध्ये जो बटाटा चिरून घेतला होता तो तेलामध्ये घालून परतून घेणार आहोत. मध्यम आचेवर चांगला हलकंसं बटाट्यावर लालसर कोटिंग येईपर्यंत परतून घ्यायचे. तर अशा पद्धतीने बटाटा परतून झाला की मग याच तेलामध्ये आपण जो फ्लॉवर उकळवून घेतला होता तो सुद्धा बटाट्याप्रमाणेच परतून घेणार आहोत. मध्यम आचेवर साधारणतः 2 ते 3 मिनिटं लागतात. अशा पद्धतीने भाज्या फ्राय केल्याने भाजी एकदम चवदार बनते.
तर आता फ्लॉवर परतून झाला आहे. तर सगळा फ्लॉवर काढून एका प्लेटमध्ये घेतला आहे की मग याच कढईमध्ये आपण जो कांदा चिरून घेतला होता तो सुद्धा चांगला लालसर रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. खूप जास्त डार्क रंग न येऊ देता थोडासा लालसर रंग येईपर्यंत परतणार आहोत. तर हे बघा, कांदा जो आहे तो बऱ्यापैकी परतून झाला आहे, याचा रंग तुम्ही बघू शकता. तर आता याला बाजूला सारून जे सुक्कं खोबरं किसून घेतलं होतं ते सुद्धा अशाच पद्धतीने यामध्ये घालून परतून घेणार आहोत. मध्यम आचेवर हलकासा लालसर रंग येईपर्यंत परतायचे. खोबऱ्याचा थोडासा रंग बदलला की असंच याला बाजूला सारून यामध्ये 1 चमचा तीळ आणि 1 चमचा धणे घालायचे. तर आता काय करायचंय, हे सगळं एकत्रित करून पुन्हा एकदा परतून घ्यायचंय. तीळ आणि धणे याला परतण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. एकत्र करून जरी परतलं तरी सुद्धा व्यवस्थित परतलं जातं. साधारणतः 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर मसाल्यांचा चांगला सुवास येईपर्यंत परतून घेतलं की मग काढून एका प्लेटमध्ये थंड करून घ्यायचे. थंड झालं की मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले सगळे जिन्नस घालून घेतलेत. त्यानंतर गरजेपुरतं पाणी घालून मिक्सरला एकदम गंधाप्रमाणे बारीक असं वाटण तयार करून घ्यायचंय. एकदम बारीक असं वाटण तयार केल्यामुळे भाजीला मस्त असा दाटसरपणा येतो. तर आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालून तेल तापलं की 1 चमचा जिरे, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, चिरलेली हिरवी मिरची आणि चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. तर टोमॅटो पटकन मऊ पडावा यासाठी चवीपुरतं मीठसुद्धा घातलं आहे. सगळं काही 1 मिनिटभर परतून झालं की यामध्ये 1 मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा सगळं एकजीव करून घेतलं की जे आपण वाटण तयार करून घेतलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. वाटण घातलं की मग मध्यम आचेवर सगळं एकजीव करून चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. सगळे मसाले आपण परतून मग घातले आहेत, त्यामुळे खूप जास्त वेळ नाही लागत परतण्यासाठी. तर आता 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून झालं की मग यामध्ये 1 चमचाभर लाल तिखट घातलं आहे. तुम्ही तुमच्या साठवणीतलं कोणतंही तिखट घालू शकता. त्याचबरोबर 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा हळद घालायची. भाजीसाठी लागणारे सगळे जिन्नस किंवा कोरडे मसाले घालून झालेत. तर आता मध्यम आचेवर पुन्हा एकदा चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं परतून झालं की मग मसाला तळाशी लागू नये किंवा मसाला परतण्यासाठी वेळ मिळावा यासाठी थोडंसं पाणी घातलं आहे. त्यानंतर मिनिटभर परतून घेतलं की मग फ्लॉवर आणि बटाटा या मसाल्यामध्ये घालणार आहोत. परतून घेतलेला फ्लॉवर आणि बटाटा घातला की मग शेवटी यामध्ये अर्धी वाटी फ्रेश मटार घातला आहे. सध्या मटारचा सीझन आहे तर तो सहज कुठेही उपलब्ध होतो. तर आता हे सगळं मसाल्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत.
सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. तर आता यामध्ये गरजेपुरतं गरम पाणी घालणार आहोत. तर एका बाजूला 2 ग्लास गरम पाणी करण्यासाठी ठेवलं होतं, ते यामध्ये घातलं आहे. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालू शकता. गरम पाण्यामुळे भाजीला तर्री खूप छान येते, त्यामुळे गरमच पाणी घाला. तर आता एकदा मिक्स करून घेतलं की झाकण ठेवून मध्यम आचेवर 4 ते 5 मिनिटं भाज्या शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवल्यानंतर अधूनमधून भाजी शिजली की नाही हे मी चेक करत होते किंवा ती जास्त शिजली जाऊ नये यासाठी झाकण काढून पाहायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून पुन्हा एकदा एक वाफ काढून घेणार आहे. असं केल्याने भाजी खूप जास्त ओव्हरकुक होत नाही आणि भाजी एकदम मस्त लागते. तर आता पुन्हा एकदा झाकण काढल्यावर इथे तुम्ही बघू शकता बटाटा आणि फ्लॉवर एकदम व्यवस्थित शिजला गेला आहे. त्याचबरोबर मटारसुद्धा एकदम मऊ शिजला आहे. तर आता शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाफ काढून गॅस बंद केला आहे. तर तयार आहे इथे झणझणीत अशी फ्लॉवर बटाटा मटारची भाजी, जी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर याचा रंग बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आला आहे. बघता क्षणी खावीशी वाटेल इतकी मस्त अशी बनते ही भाजी. तर एकदा अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्ही पुन्हा पुन्हा अशीच भाजी बनवाल. तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.